नमस्कार माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर सकाळी छान असं मुलांचं आवरून मी त्यांना शाळेला पाठवलं आहे आणि मी देखील आता छान व्यवस्थित अशी रेडी झालेली आहे आणि घरातील जे काही माझं छोटं मोठं काम होतं तर ते देखील मी आता छान असं आवरून घेतलेलं आहे. आणि आज मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की गेल्या 8 दिवसापासून आहे ना विचार करते की आपलं जे दिवाळीच्या अगोदरचं जे रुटीन होतं ना, म्हणजेच कसं की मी दिवाळीच्या अगोदर आहे ना योगा वगैरे छान असा करत होते आणि जशी दिवाळी आली का दिवाळीच्या सणांचे जे कामं वाढली ना तर त्या कामांमध्ये आहे ना कुठंतरी माझा योगा थांबून गेला. आणि गेल्या 8-10 दिवसापासून विचार करते की आता मला पुन्हा सुरू करायचं आहे, सुरू करायचं आहे, पण तसेच दिवस चाललेले आहेत आणि आज मात्र आता मी मनावर घेतलेला आहे. आणि तसं पाहायला गेलं ना तर थंडी देखील जास्त पडलेली आहे ना, तर उठावंसं सकाळी वाटत नाही योगा करायला. पण असं ठरवलं आहे की ज्यावेळेस मुलं शाळेत जातील आणि सगळ्यांचं व्यवस्थित करून दिलं, ते जे ते आपापले घराच्या बाहेर पडले की मग मी मात्र माझा आवरून आहे ना थोडा वेळ स्वतःसाठी देखील देणार आहे. आणि यामुळे खरंच खूप फायदा होतो मला तर योगा केल्याचा. खरंच सांगते तुम्हाला मैत्रिणींनो, इतका जास्त फायदा होतोय ना की जे छोटे छोटे आपले दुखणं असतात ना, जसं की सकाळी उठतो आपण आणि आपली मान वगैरे दुखती, तर मग ती मान वगैरे माझी दुखायची थांबते. नाहीतर मला कसं होतंय ना, मी सकाळी उठले ना तर माझी जराशी मान दुखत असते आणि ज्यावेळेस मी योगा कंटिन्यू चालू ठेवते ना मग त्यावेळेस हे असं काही दुखणं मला जाणवत नाही. पण ज्यावेळेस मात्र योगा बंद होऊन जातो, पूर्ण आपण स्वतःची कडे अजिबात लक्षच नाही दिलं ना, तर मग या सगळ्या गोष्टी पुन्हा मला जाणवायला लागतात. तर मग तेच रुटीन आता मी पुन्हा सुरू करणार आहे आणि आजपासून छानशा योगाची मी इथे सुरुवात कर. योगा सुरू करण्या अगोदर मी बेसिक एक्सरसाइज करून घेते. आणि आपल्या गृहिणींचं कसं असतं ना, आपल्याला वाटतं आपण घरामध्ये दिवसभर काम करतोय, योगा करायची काय गरज. पण घरातील काम करणं वेगळं आणि योगा करणं वेगळं, या दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. योगा केल्याने आपली जी कंबरदुखी असते, पाठदुखी असते, मानदुखी असते, तर याला पूर्णपणे आपल्याला आराम मिळून जातो. म्हणून प्रत्येक गृहिणींनी स्वतःसाठी असा थोडासा वेळ काढलेलाच पाहिजे. आणि सोबतच आहे ना, आपण काय खातो काय पितो यावर देखील गोष्टी खूप अवलंबून आहेत. तर इथे आहे ना छानसे आता आवळे बाजारात मिळत आहेत, तर एक आवळा घेतलेला आहे मी आणि त्याला छान असं बारीक कट करत आहे. आणि कट करताना आहे ना अक्षरशः माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं, कारण त्याची चव आंबट तुरट असते ना. तर छान असं बारीक कट केल्याच्या नंतर आवळे मी मिक्सरच्या भांड्यामधून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान फिरवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं मस्त असा आवळा ज्यूस मी इथे बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये जरासं पाणी घातलंय ना तर त्याच्यामुळे याचा जो आवळ्याचा जो आंबटपणा आहे का तो जरासा कमी झाला आहे आणि म्हणजे कसं आपल्याला छान असं पिता येईल. आणि आवळ्याचे फायदे तर खरंच सांगते, आता खूप जास्त थंडी पडली आहे ना तर केसांमध्ये आहे ना जरा जरासा डॅन्ड्रफ होत राहिलेला आहे, कोंडा होतोय आणि तो कोंडा मग आवळा पिल्याच्या नंतर आहे ना कमी होतो. आणि थंडीमुळे आहे ना आपल्या केसाची जी चमक असते ना तर ती कमी होते. आपण जर रोज एक आवळा ज्यूस जर घेतला, एक आवळ्याचा ज्यूस, तर मला असं वाटतंय आपली स्किन, आपला त्वचा चेहऱ्यावरील म्हणा, पूर्ण शरीराचीच. आणि आपले जे केस आहेत ना तर त्याच्यासाठी खरंच खूप छान ज्यूस आहे हा. आवळे हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणात बाजारात मिळतात, तर नक्की आवळे घरी आणा आणि अशा पद्धतीने रोज एक आवळ्याचा जरी आपण ज्यूस घेतला तरी पण आपल्या केसासाठी आणि आपल्या स्किनसाठी आवळा हा खूप फायदेशीर आहे. तर अशा पद्धतीनेच आहे ना हिवाळ्यामध्ये मी माझ्या स्वतःची काळजी घेते, कारण आता जरा जरा माझ्या केसांमध्ये देखील जरा जरा असा कोंडा मला जाणवतो आहे, तर मग त्याच्यासाठीच आता मी छान असा आवळा ज्यूस इथे घेते. थोडंसं का होईना पण आवळा इथे आहे ना जरासा तुरट लागतोय, पण काही हरकत नाही. त्याच्यानंतर आहे ना जी तोंडाला चव येते ना ती तर विचारायचीच नाही, खूपच छान.
जी कुठली घरामधील कामं होती तर ती मी पूर्ण केली आणि आता मुलं देखील शाळेतून आलेली होती आणि शाळेतून आल्याच्या नंतर मात्र जे काही शाळेमध्ये होतंय किंवा नाही होतंय त्या सगळा रिपोर्ट आहे ना लेकरं मला सांगून देतात आणि इथं मी देखील त्यांचं आरामात सगळ्या गोष्टी ऐकून घेत असते.
जरा वेळापूर्वीच आता लेकरं देखील शाळेतून आलेत, आता त्यांना भूक लागलेली आहे ना, तर छान असं त्यांच्यासाठी कच्चं दूध आहे ना तर सकाळीच मी छान शिजवून ठेवलं होतं, आता फक्त गरम करते आणि मग लगेच लेकरांना देऊन टाकते. आज काही मला वेगळं काहीतरी बनवावं लागणार नाही, कारण हे जे सकाळी बनवलं होतं का तेच आता मी लेकरांना देऊन टाकते.
सकाळीच यांनी कच्चं दूध आणलेलं होतं आणि ते दूध मी सकाळीच बनवून ठेवलेलं होतं. त्यामध्ये जरासा गूळ घातला होता आणि इलायची पावडर घातली तर त्याची चव अजूनच छान होते. मुलांनी हे छान खाल्लं आणि त्यानंतर मात्र त्यांना आलेला होता आज होमवर्क, तर तोच करायला मग लेकरांनी घेतला. छान त्यांचा होमवर्क इथे चालू आहे आणि त्यानंतर मात्र माझी जी सायंकाळची कामे होती तर तीच मी करायला घेतली.
जसे घड्याळात 5 वाजलेत ना तर तसं सायंकाळच्या कामाला इथे सुरुवात करून घ्यायची. आणि आज आहे ना 4 वाजल्यापासूनच जरा जर्किंग वगैरे घालून बसले, कारण थंडी काम करताना काही थंडी वाजतच नाही, पण एकदा आपण काम करण्याचं थांबवलं आणि जरासं बसलो की मग असं वाटतं की खूप थंडी आहे आणि मग छान असं जर्किंग वगैरे घातलंय. आता तुम्ही पाठीमागं पहा, घड्याळात वाजलेले आहेत आता 5 आणि मी मस्त असं आता सायंकाळच्या कामाला मी इथे सुरुवात केलेली आहे. चला तर मग आता पटपट सगळं काम आवरून घेते आणि त्यानंतर मग पुन्हा तुमच्याशी बोलते.
सायंकाळच्या वेळेला जे काही चप्पल वगैरे इकडे तिकडे पडलेल्या असतात तर त्या अगोदर मी चप्पल स्टँडमध्ये ठेवून घेतल्या आणि सकाळी जी कपडे धुतलेली असतात तर ती 5 वाजेपर्यंत पूर्णपणे वाळून गेलेली असतात. तर आता हे सगळे कपडे मी इथे काढून घेते आणि त्यानंतर मात्र अंगण सकाळी झाडलेलंच असतं, पण 5 वाजेपर्यंत तिथे खूप सगळी धूळ होऊन जाते, तर मग ती झाडून घेतली आणि झाडून झाल्याच्या नंतर मात्र स्तुतीला आज खेळायची होती सायकल. सायकल तिला खेळायची होती, पण तिच्या सायकलच्या टायरमध्ये हवाच नव्हती आणि तिचं असं म्हणणं होती की मीच हवा भरणार, पण तिला म्हटलं अगं बाई तू जरासं थांब, मी तुला भरून देते. नंतर मात्र ती कशी तरी ऐकली आणि मी तिच्या सायकलमध्ये छान अशी हवा भरून दिली आणि मी मात्र घरात आले, घरातील सगळं झाडून वगैरे काढून घेतलं.
हातपाय तोंड धुवून घेतले, छान अशी फ्रेश झाले आणि स्तुतीने मला आवाज दिला की बाहेर ये म्हणून. तर मग मी बाहेर गेले तर ती छान अशी इथेच सायकल खेळत होती आणि तिचं म्हणणं असंच होतं की तू इथंच उभा राहा आणि इतक्या छोट्याशा जागेमध्ये मी कशी सायकल गोल गोल फिरवते ना ते बघत राहा. मी जरा वेळासाठी तिथं थांबले, पण नंतर मात्र मला काम होती, तर मग मी पटकन घरात आले. तर छान इथे कपड्याच्या घड्या वगैरे मला करून घ्यायच्या होत्या, तर मग मी त्या कपड्याच्या घड्या करायला लागले. सगळ्या कपड्याच्या घड्या एकदा करून ठेवलं की दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याला लागणारी कपडे तेव्हाच मिळून जातात. आता सायकल खेळून येऊन हिचं सोफ्यावर लोळायचं काम चालूच होतं.
हे पहा, माझं छोटंसं बाळ आज मला सगळे किचन ट्रॉलीमध्ये भांडे लावून देत आहे. आणि एरवी काही लावत नाही, पण आज तिला छान मूड आहे भांडे लावण्यासाठी ना, तर मग छान अशी ती मला भांडे लावून देते. स्तुती, काय करते?
भांडे लावते.
लावती? आज कसं काय मूड झालाय पण तुझा?
आज मी अभ्यास छान केला त्याच्यामुळे.
आज तू अभ्यास छान केला त्याच्यामुळं. <laughs> आता मी काय करते, भाजी पण निवडायची आहे, आता लगेच स्वयंपाकाला लागणार. पण सकाळी भाजी आणली होती, ती काय निवडलेलीच नव्हती. आता म्हटलं पटकन तांदूळजाची भाजी आता निवडते आणि पटकन मग तांदूळजाची भाजी आणि भाकरी छान अशा बनवून पेरू आणलेले आहेत. आणि थंडीच्या दिवसात आहे ना बाजारामध्ये भाज्या झालं, फळं झालं, खूपच छान येतात. आणि हिवाळ्यात आहे ना जे जे आपल्याला बाजारामध्ये मिळेल ना गोष्टी, स्तुती थांब बेटा 2 मिनिटं. तर ज्या ज्या बाजारामध्ये भाजीपाला वगैरे फळे मिळतात ना, तर ते आवर्जून घ्या. सीझनल फळ जे असतात ना, सीझनमध्ये येणारे फळ, ते तर आपण खाल्लेच पाहिजे. आणि त्यासोबत आहे ना भाज्या पण, पालेभाज्या जास्त होतात, बाजारात येतात, तर मग त्या देखील आपल्या खाण्यात जास्त जात गेल्या पाहिजेत. तर आमचा हाच प्रयत्न आहे की आम्ही जास्त सीझनल फळं खातो आणि ज्या काही सीझननुसार बाजारामध्ये भाज्या येतात ना, तर त्या देखील घरी आणतो.
तर अशा पद्धतीने थंडीमध्ये मी माझ्या स्वतःची आणि घरातील प्रत्येक सदस्याची काळजी घेत असते. तर सायंकाळच्या वेळेला छान असं मला स्वयंपाक बनवायचा होता, त्यामध्ये मी बनवलेली होती मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकर आणि त्यासोबत तांदूळजाची भाजी. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.